आणि आता बातमी कोल्हापुरातून. पंचगंगा नदीची पाणी पातळी 42 फुटांवर आहे. नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसलेला आहे आणि नदी नाल्यांना पूर आलेला आहे. पूर परिस्थिती अनेक ठिकाणी निर्माण झालेली पाहायला मिळाली होती. त्याचबरोबर सर्वसामान्यांना याचा फटका बसलेला पाहायला मिळाला होता. प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं होतं, शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे शेतकरी आता हवालदिल झालेला आहे. तर पंचगंगा नदीची पाणी पातळी 42 फुटांवर जाऊन पोहोचली आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा आता देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, कोल्हापूरची आताची परिस्थिती काय आहे? पंचगंगा नदीची पाणी पातळी आता 42 फुटांवर जाऊन पोहोचली आहे.
प्रज्ञा, आता पंचगंगा पाणी पातळी 42 फुटावरच आहे. त्याचबरोबर आता संभाव्य पुराची परिस्थिती पाहता सर्व ठिकाणी प्रशासनाने यंत्रणा सतर्क केलेली आहे. त्याचबरोबर प्रशासनानं पूरस्थिती असल्यामुळे थोडाफार सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देऊन नदीकाठच्या गावातील सर्व नागरिकांना स्थलांतरित होण्याचे आदेश दिले आहेत. त्याचबरोबर चिखली असेल, प्रयाग असेल या ठिकाणचे जे कालपासून नागरिक स्थलांतरित होत आहेत, आज इंगळी भागातील नागरिक स्थलांतरित होत आहेत. त्याचबरोबर आता पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी या भागात पावसाचा जोर वाढलेला आहे.
जी.
कागल असेल, शिरोळ असेल, हातकणंगले असेल, आजरा असेल, राधानगरी असेल, इथं.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.